माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पहा, एक नवीन जाहिरात आलेली आहे, त्याबद्दल तुम्हाला अपडेट देत आहे. अन सर्वात अगोदर अपडेट म्हणलं तरी चालेल. पहा, एक नवीन जाहिरात आणि खुश खुशखबर आहे. खूप मोठी भरती आहे क्लरिकल या पदा पोस्टसाठी. तर आपण ते पाहूया. काही दुसरे ऑदर पोस्ट सु सुद्धा इथं आहेत. पहा, general manager, manager, deputy manager, incharge प्रथम श्रेणी आणि वाहन चालक, सुरक्षा रक्षक असे टोटल पोस्ट आहे. पण सगळ्यात जास्त इथं वॅकन्सी जे आहे ते क्लेरिकल या पोस्टसाठी इथं वॅकन्सी आहेत. तर तुम्ही पाहू शकता, सहाशे सत्याऐंशी एवढी इथं पोस्ट आहे. तर हे जो आकडा आहे, हे आकडा खूप मोठा आहे सर्वांसाठी. आणि ही जी भरती आहे, ही तुमची ऑनलाईन परीक्षा घेऊनच इथं एक्झाम होणार आहे आणि सरळ सेवा पद्धतीने इथं भरती होत आहेत. दोन हजार चोवीसची भरती आहे. तर आपण ही डिटेलमध्ये माहिती पाहूया की ह्या कुठल्या पोस्ट आहेत. तर पहा, जी पहा, Ahmednagar District Central Cooperative Bank Limited, Ahmednagar. तर ही जी भरती आहे, सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड अहमदनगरची आहे. पहा, सरळ सेवा नोकर भरतीबाबत जाहिरात दोन हजार चोवीस. तर पहा, Ahmednagar District Central Cooperative Bank Limited, Ahmednagar ही बँक आशिया खंडातील अग्रगण्य अशी बँक आहे आणि बँकेच्या अहमदनगर जिल्ह्यात मुख्य कार्यालयासह एकूण दोनशे सत्त्याऐंशी शाखा, अकरा विस्तार कक्ष, चौदा तालुका विकास अधिकारी कार्यालय कार्यरत आहेत. तर दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस अखेर बँकेचे एकूण भाग भांडवल रक्कम ही जी रक्कम दिलेली आहे, तर एकूण ठेवी रक्कम हे सुद्धा इथं दिलेलं आहे. तुम्ही आकडा पाहू शकता. तर हे इथं काय म्हटलेलं आहे की या निव्वळ नफा झालेला आहे. तर त्यामुळं इथं District Central Cooperative Bank Limited, Ahmednagar यांच्या आस्थापनेवरील तुम्हाला आधिपत्याखाली असलेली खालील श्रेणीनिहाय पदे. पहा, W W W dot A D C C bank Nagar dot O R G किंवा नोकर भरतीच्या अधिकृत website W W W dot A D C C bank Nagar dot in या संकेतस्थळावर तुम्हाला अर्ज मागवण्यात येत आहेत. तर इथे तुम्हाला पहा, हे जे पदभरती आहे, भरायची पदसंख्या दिलेली आहे. जनरल मॅनेजर एक पोस्ट आहे, मॅनेजर एक, डेप्युटी मॅनेजर एक, इन्चार्ज प्रथम श्रेणी एक आणि क्लरिकलचे सहाशे सत्त्याऐंशी पोस्ट आहेत. हेच सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. एकूण सातशे पोस्टसाठी इथं भरती होत आहे. तर शैक्षणिक पात्रता, अनुभव, वयोमर्यादा, परिवीक्षाधीन कालावधी, वेतन, निवड पद्धती, अटी शर्ती ह्या सगळ्या गोष्टी, ऑनलाईन परीक्षेचे अभ्यासक्रम, ऑनलाईन अर्ज भरण्याची पद्धत, परीक्षा शुल्क इत्यादी बाबतची विस्तृत जाहिरात ही तुम्हाला तुम्हाला विस्तृत जी जाहिरात आहे. तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी इथं पहा, विस्तृत जाहिरात हे तुम्हाला या वेबसाईटवर मिळणार आहे. संकेतस्थळावर तुम्हाला भेट द्यायची आहे. तर तुम्हाला इथं तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहापासून तर दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाचपर्यंत तुम्हाला इथं अर्ज सादर करायचा आहे आणि परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरायचं आहे. ते पण सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस अखेर सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला इथं स्वीकारण्यात येणार आहे. त्यानंतर तुमचा विचार केला जाणार नाही. आणि जर तुमचं ऑनलाईन अर्ज भरताना काही अडचण आल्यास तर किंवा शंका असल्यास तर इथे टोल क्रमांक किंवा मोबाईल नंबरसुद्धा इथं दिलेला आहे. पहा, मोबाईल नंबर आहे, हे जे खाली दिलेलं आहे दोन मोबाईल क्रमांक दिलेला आहे. तर तुमचं काही ईमेल I डीसुद्धा दिलेली आहे. ईमेल I डीवर सुद्धा तुम्ही इथं संपर्क करू शकता. तुम्हाला हे जाहिरात कधी पाहायला भेटेल? तेरा तारखेपासून तुम्हाला इथं ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्यासाठी आणि जाहिरातसुद्धा तुम्हाला इथं डिटेलमध्ये पाहायला भेटेल. जेव्हा डिटेलमध्ये येईल तुम्हाला नक्कीच इथं मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. ही होती आजची मोठी भरतीची अपडेट. क्लरिकल पोस्ट आहे आणि ज्यांची इच्छा आहे क्लरिकल म्हणून एक बँकमध्ये जॉब करण्याची, तर तुम्ही इथं नक्की ॲप्लाय करू शकता. ऑनलाईन एक्झाम होणार आहे तुमची, त्या एक्झाममधून तुम्हाला निवड करण्यात येणार आहे. तर ही काही साधी सोपा आकडा नाही आहे. सहाशे सत्त्याऐंशी म्हणजे खूप चांगली इथं भरती होत आहे. तर ही बँकसुद्धा प्रत्येक जिल्ह्यावाईज असते. प्रत्येक वेगवेगळ्या डिस्ट्रिक्टनुसार इथं पोस्ट निघत असतात. A D C C bank तर ही नगरची होती.
अदर जिल्ह्याची आल्यास तुम्हाला नक्की कळवण्यात येईल. ही होती आजच्या व्हिडिओची माहिती, आजच्या जाहिराती जाहिरातीची माहिती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.